हो, कधी जवळ कधी दूर नाते आपले, जसा हा मुरंबा मधुर मुरंबा. मुरंबा या आपल्या मालिकेचे 1200 भाग पूर्ण झालेले आहेत. मी सेटवर निघालोय, तिथल्या कलाकारांशी गप्पा मारूया, जुन्या आठवणींना थोडासा उजाळा देऊया. चला पुन्हा एकदा हा भाग एन्जॉय करूया. मग शिवानी, कसं वाटतं 1200 एपिसोड? ही काय रिएक्शन आहे?
छान वाटतंय.
हा?
त्यांना बोलो बाजूला बाजूला.
मला किती हेट करतेस सांग, खरं खरं सांग.
नाही रे, खूप चांगली आहे.
अरे बापरे, व्हिडिओ चालू आहे म्हणून इतकं खोटं बोलशील?
अजिबात हेट वगैरे नाही करत. माझ्या मनात चांगल्याच भावना असतात.
ए या पटकन, त्याला दे ग्लास आणि बिस्किट आहे ते.
काय रे?
मग सर, 1200 एपिसोड झाले, कसं वाटतंय?
काय आता काय
हा,
मिक्स फिलिंग्स आहेत सगळ्या.
काय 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 मिक्स फिलिंग्ज आहेत, पण तरी सगळ्यात आवडलेली एखादी आठवण तुमची या 1200च्या प्रवासातली?
मिक्स फिलिंग्स आहेत. हां, तरी मस्त वाटतंय. थांब जरा, लगेच असं मला बोलता नाही येत. <laughs> अहो नाही, सवय नाही आहे बोलायची, अशी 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 बोलायची सवय नाही आहे.
<laughs> अहो दिग्दर्शक, असं कसं चालेल? हा, बोला बोला.
नाही रे.
शब्द सापडत नाहीत, कसं म्हणायचं? शब्द सापडत नाहीत भावना व्यक्त करायला.
हा, शब्द सापडत नाहीत भावना व्यक्त करायला.
<laughs>
पण मस्त वाटतंय खरंच खूप. म्हणजे आम्हाला तर अजून खूप पुढे जायचंय, पण वाटलं नव्हतं आम्ही 1200चा टप्पा पार करू.
आता मला तुझ्या भावना ऐकायच्यात खऱ्या खऱ्या. ह्या 1200 एपिसोडचा प्रवास आहे बघ, बाप्पा आहे तुझ्या पाठीशी, कळलं ना?
या वाक्यात सगळं आलं. बाप्पा आहे आपल्या पाठीशी आणि म्हणून आपण 1200 एपिसोडचा प्रवास पूर्ण करू शकलो. खूप छान वाटतंय. आणि आपण <laughs> रोज काम करत असतो तेव्हा आपण जे काही करतो सीन्स करताना छान त्याच्यावर चर्चा करून छान सीन्स करतो. पण अजूनही जे आपण डे वनला करत होतो तेच आपण छान तितक्याच एक्साइटमेंटमध्ये, आत्मीयतेने, प्रामाणिकपणे आपण ते सीन्स करत असतो.
आत्मीयतेने, प्रामाणिकपणे.
आणि मला खूप छान वाटतंय आत्ता लीपनंतर जी काही नवीन माणसं आली, जी काही आधीची माणसं होती आपल्याबरोबर, त्यांच्याबरोबरचा आपला बॉन्ड आणि त्यांच्याबरोबर काम करताना आपण जी काही मजा मस्ती केली आहे ती खूप छान वाटते मला आणि मजा येते. आत्ता बोलताना मला असं खूप असं होतं आहे, कारण <laughs> 1200 एपिसोडचा प्रवास पूर्ण झाला आहे आणि खरंच हा खूप मोठा प्रवास आहे. पहिली सिरियल. आणि मी नेहमी बोलते की मी नेहमी thank you म्हणते बाप्पाला की मला इतक्या चांगल्या माणसांचा सहवास दिला, माझ्या आजूबाजूला इतकी चांगली टीम दिलीस, चांगली माणसं दिलीस, ज्यांच्याकडून मला इतकं शिकायला मिळालं, ज्यांच्याबरोबर छान काम करायला मिळालं. खरंच thank you, thank you so much. आणि तुम्ही जे प्रेम दिलं आत्तापर्यंत त्यासाठी पण thank you.
बास आता.
काय मॉन्टी, तुला कसं वाटतंय? 1200 एपिसोड झाले रे आपले. ए मॉन्टी, ए मॉन्टी, हॅलो हॅलो, ए मॉन्टी, ए 1200 झाले, 1200. तो पण निशब्द झालाय ग. बरं त्याला खाजवायचं होतं, नेमकं विचारल्यामुळे त्याचा पाय अडकला. <laughs>
नाही देणार आता.
सांग ना, तू छान नाही दिसत आहेस?
मी छान नाही दिसत आहे. नाही, तुला मुद्दाम मला घाण दाखवायचंय, तुला मुद्दाम घाण. सॉरी, मला हाकलतील आता इथे.
सांग ना,
मुरांबा ही मालिका 1200 एपिसोड पूर्ण करते, तर मला खरंच खूप आनंद झालाय. आणि आज मी 1200 एपिसोड मला शूट पण लावले. आज माझा चौथा दिवस आहे, तोही लावला त्यांनी. 1200 एपिसोड निमित्त माझा शूट लागलाय, मला खूप छान वाटतंय. आणि टीम अतिशय उत्तम टीम आहे.
तू हसतोयस का?
नाही नाही, खरंच मजा येते पण मला काम करायला.
<laughs>
आणि असे 1200चे मी म्हणतो 2000-3000 एपिसोड होतील असं मला आता वाटायला लागलंय खरं तर. आणखीन काय, आता मी जरा आवरून येतो आणि छान.
पण तरी सुद्धा आपण असंच चिरतरुण दिसणार, त्यामुळे तू 2000 आणि 3000च्या बाईटमध्ये पण असंच दिसशील, चांगला, उत्तम, हँडसम.
ते तर आहेच रे, ते तर आहेच. अजून अजून तरुण, अजून तरुण.
हा हा, धन्यवाद.
करेक्ट. Thank you.
हा. <laughs> मग कसं वाटतंय? 1200 एपिसोड झालेल्या मालिकेचा एक भाग असतो, तर कसं वाटतंय?
खूप ओव्हरवेल्मिंग, ग्रेटफुल अँड खूप छान वाटतंय. असं वाटतंय की I have been in this family since forever. अजिबात असं वाटत नाही की मी नवीन आहे. आणि काय बोलू, I am very grateful की मी इथे आले आणि I love my team, my co actors. I am very grateful to
पण तरी पण रोज नव्याने भेटल्यासारखं कसं करतेस तू?
हॅलो, हाय, मी स्नेहलता माघाडे, मी मालविका कॅरेक्टर करते.
हॅलो हॅलो, नमस्कार, हॅलो.
हॅलो. हॅलो.
नाही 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 नाही, असं नाही, असं नाही, आता तुला बोलावं लागेल.
बोलू तर असं अचानक थोडी बोलायचं.
अचानक अचानकच बोलायला लागेल.
हा
अचानक अचानक येणाऱ्या भावना खऱ्या असतात. बोल बोल.
नाही बोला.
हे बघ, तू मी आणि रमा आपण तिघे आहोत जे पहिल्या एपिसोड पासून आहोत.
पहिल्या दिवसपासून.
हा, आहोत की नाही पहिल्या दिवसापासून आहोत.
हम्म.
मग काय वाटतं तुला आता?
मग तुम्हाला तुमची सीन नंतरचे भांडण खूप आवडते.
सीन नंतरची भांडणं.
हा, सीन मध्ये खूप प्रेम करतात आणि सीनच्या नंतर तुम्ही काय करतात?
हा हा, आणि नाही पण मारतो कोण कोणाला?
आणि तुम्ही रमा एकमेकांच्या मारामारी करतात, मग ते खूप आवडतं मला, कारण की ते मस्तीमध्ये असतं सगळं.
हा, मग ते आवडतं बघायला. हा, आणि मग हे असं चालू राहू देत ना पुढचे अजून किती एपिसोड?
आता पुढच्या 13 एपिसोड पासून भांडणच करा, मस्त चांगले सीन करा.
होय ना? आई शाबास. आणि
<laughs> खूपच
पण भारी वाटतंय ग.
<laughs> खूप.
हा, 1200 एपिसोड तू आमचे केस जे काही विस्कटलेत
<laughs> खूप भारी वाटते, खूप छान वाटते एकदम.
आज आपल्या मुरंबा या मालिकेचे 1200 भाग पूर्ण झालेले आहेत.
वॉव!
बघता बघता कसे झाले हे कळलं नाही, कारण आम्ही पहिल्या वाचनापासून आम्ही या मालिकेशी निगडीत आहोत.
एक खूप छान वाटतंय, म्हणजे मला तर खूप आनंद होतोय. मध्ये आम्हाला 4 महिन्याचा गॅप दिला होता, पण आम्ही नव्यानं आलो आणि मला वाटतच नाही की 4 महिने आम्ही नव्हतो, आम्ही पहिल्यासारखेच आहोत. आणि 1200 प्रयोग, 1200 एपिसोड, आई ग, खूप आनंद, खूप बरं वाटतंय.
एपिसोड. <chuckles>
तुमचं प्रेम असंच आमच्या सिरियलवर राहू दे. आम्ही आहे ना पहिल्यांदा कशी होतो माहिती आहे ना, मी मावशी कशी होती, आंबाडा बांधायची साडी, आणि कट्टू मला हा लुक दिला ना, तर सेटवर मी जे पहिल्या दिवशी आले ना, सगळे मावशी वाव मावशी असे.
<chuckles>
आणि पंकजला हे वीक दिल्यामुळे त्याच्या
हो, त्यामुळे माझी केस नसण्याची जी असण्याची जी इच्छा आहे ना, ती पूर्ण झाली.
हा.
आणि ह्या मालिकेमध्ये नाही म्हटलं तरी पंकज व्यतिरिक्त किमान 11च्या वर भूमिका मी वेगवेगळ्या केलेल्या आहेत. हे मला दिग्दर्शकांनी माझ्यावरती टाकलेलं जे काही विश्वास आहे तो सार्थ करण्याचा मी प्रयत्न केला, तो तुम्हालाही आवडला असेलच.
विश्वास
तुमच्या 1200 भाग पूर्ण झाले त्यामुळे तो तुम्हाला आवडला हेच मी मान्य करतो.
आवडला म्हणजे 1200. <coughs>
अशा खूप गमती जमती आहेत, 1200 भागातल्या आहेत.
हा, 1200 भागातले खरं म्हणजे मी तर रोजच गमती करत असते.
<chuckles>
<chuckles> मला मावशी मावशी म्हणूनच सगळे ओळखतात.
आणि तुला रमाक्षाची जी जोडी आहे, त्यांचा रोमॅन्स आणि त्यांच्या गमती जमती खूप बघायला आवडतात असं ऐकलंय मी.
हा. हो, मला खूप खूप म्हणजे मी मनापासून
त्याच्याबद्दल सांग ना काहीतरी. म्हणजे तू वाट कशी बघतेस नेहमी आणि काय घडतं?
<chuckles> हे मला खूप मुळात ना रमाक्षय इतके सुंदर अभिनय करत असतात ना, कुठलाही सीन म्हणजे ते इतके जीव ओतून करत असताना मी तिथे आर्टिस्ट असून सुद्धा मी तो म्हणजे मी एक बघते की काय अरे यार आता इतकं सुंदर होतं, इतकं छान, इतकं प्रेमानं बघतायत दोघं, आणि मी त्यात अगदी म्हणजे समरूप होऊन जाते. असं वाटत नाही की मी आर्टिस्ट आहे तर मी असं कसं, पण मला खूप आवडतं त्यांचे दोघांची केमिस्ट्री बघायला खूप आवडते. आणि त्यांचे लव्ह सीन असतात ते तर खूप आवडतात.
<chuckles> हो. मग बस बस बस, जास्त नको लागू, त्यांच्याबद्दल बोलायचं. तू काय लाजते?
हो, सॉरी.
हा, तुझा माझा बोललोय का? आपण केलेत का लव्ह सीन?
हा, नाही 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 नाही.
एक तरी केलाय का?
<chuckles> <laughs>
दिला नाही भाग तो वेगळा. उगा मी हिला चिमटे काढ, ती मला चिमटे काढ, याच्या व्यतिरिक्त आमच्या आयुष्यात 1200 एपिसोडमध्ये एकही लव्ह सीन झालेला नाही.
हा
ती मला शिव्या घालते, मी दारू पिऊन आलो म्हणून ती मला मारते. पहिल्या एपिसोडमध्ये मात्र मी तिला मारला होता, म्हणजे चुकून की तिची बांगडी फुटून तिच्या हातातनं रक्त आलं होतं.
हा
त्याच्यानंतर 1200 एपिसोड मीच मार खातोय.
हा, कळलं ना त्याचा बदला. <chuckles> 1200 एपिसोड.
एका एपिसोडमध्ये काय रक्त काढलं, 1200 एपिसोड मी नुसताच मार खातोय.
पण रमा अक्षय रॉक.
अगदी अगदी.
अगदी.
रमा म्हणजे खरंच रमुकडी आहे आणि अक्षयबद्दल तर वादच नाही.
हा, नाही हो, तो ऑलवेज हिरो, चिकणा हिरो.
रमा अगदी.
नमस्कार. शर्वाणी पिल्ले, प्रतिमा कुलकर्णी.
नमस्कार.
इतकी जुनी मैत्री आमची, कधी एकत्र काम करू असं नव्हतं वाटलं. म्हणजे एकत्र ऍक्टर्स म्हणून काम करू असं वाटलं नव्हतं, पण भेट झाली इथे.
खरंच, आणि ह्या सिरियलच्या निमित्तानं मला संधी मिळाली प्रतिमाताई बरोबर काम करायची आणि त्याहीपेक्षा जास्तीत जास्त तिच्याबरोबर रूम शेअर करून गप्पा मारण्याची.
<laughs> हो. आणि सुरुवात केली अगं मी तेव्हा मला आठवतंय शशांक आहे म्हणून आणि सुलेखा तळवलकर आहे म्हणून मी हो म्हटलं.
हां.
मला वाटलं नाही कधी कुठच्या तरी एका एवढ्या सिरियलमध्ये आपल्याला एवढा महत्वाचा रोल मिळेल. आणि बघता बघता 4 वर्ष व्हायला आली, 1200 एपिसोड झाले आणि ते कसे झाले आम्हाला खरंच कळलं नाही. म्हणजे माझ्या आयुष्यातली ही 3.5 3.75 वर्ष कशी गेली हे आता आज मला मागे वळून बघता पण येत नाहीये. आणि पूर्ण मुरांबामय आम्ही झालो होतो. एक घर होतं आमचं, एखादी वेगळं लोकेशन होतं, तिकडनं मी इथे आलो तर काही दिवस मला असं वाटत राहिलं आपण आपल्या घरातून डिस्प्लेस झालोय.
आई
तरी इतकं आम्ही रिलेट करत होतो ना. आणि तू तर किती किती चंद्रपूर, पुणे, पाचगणी अशी किती फिरलीस.
खूप फिरले आणि मला खरंच छान वाटतंय की मी खरं फार कमी एपिसोड्स, मी आलेच बहुतेक 950व्या एपिसोडला माझी एंट्री झाली
<chuckles>
वाह!
आणि 1200 एपिसोड आज होत आहेत आणि तरीही 1200 एपिसोड्स पूर्ण केलेल्या एका सिरियलचा मी भाग आहे.
हो.
<chuckles> पण
मला तर
<laughs> याचंच इतकं
प्रतिमाताई,
हां,
छान आहे.
मला तुला विचारायचं आहे की इतकी सिनियर दिग्दर्शिका, इतका अनुभव आहे पाठीशी, तर आम्ही जी काही यंग फळी आहोत सगळी, की आपल्याकडे एक यंग दिग्दर्शक आहेत, तर ह्या सगळ्यांबरोबर काम करताना तुला नेमकं काय वाटलं?
हां. <chuckles>
आमच्यातलं काय काय खटकलं, आमच्यातलं काय काय आवडलं?
आवडलं म्हणजे तुला तर माहितीये मी कितीतरी वेळा तू सुद्धा मला काही सजेस्ट करतोस आणि मी ते ऐकते. असं नाही ऐकते म्हणजे पटतं म्हणून ऐकते, पटलं नसतं तर ऐकलं नसतं.
बरोबर.
तर मी कोरी पाटी म्हणून आले होते, कारण मला असं वाटत होतं की आपल्याला जे काही येतं, आता जेव्हा तुम्ही कॅमेराच्या मागे असता ना तर तुमची दृष्टी वेगळी असते आणि कॅमेराच्या ह्या बाजूला आलं की मला कितीतरी दिवस कळायचंच नाही की म्हणजे चीटिंग म्हणजे काय, म्हणजे ही भिंत आता इथे आहे असं मला व्हायचं.
बरोबर.
मला माहिती आहे कॅमेराच्या मागे मला असं नसतं झालं, पण कॅमेराच्या पुढे होतं.
हो.
आणि मी खूप एक थोडंसं कॉम्प्लिमेंट घेत असतं तर मी प्रांजळपणे ते केलं. मला माहिती आहे असं मी नाही कधी केलं.
100%. नाही, कारण आम्हाला खूप शिकायला मिळालं.
<chuckles>
आमच्यासाठी पण एक हा कमाल अनुभव होता की तुमच्याबरोबर काम करायला मिळतंय. आणि म्हणजे आता हे तुम्हीच म्हणताय म्हटल्यानंतर आता जी कोणी अशी मंडळी आहेत की अरे टेलिव्हिजन एवढं काही फार सिरियसली घ्यायचं नसतं, तर त्यांच्यासाठी मला असं वाटतं की तुम्ही आत्ता करेक्ट उत्तर दिलेलं आहे की कुठलंही माध्यम लाईटली घ्यायचं नसतं आणि इतकं छान रिलेंटलेसली काम करत राहिलं की कुठलंही प्रोजेक्ट प्रामाणिकपणे काम करत राहिलं की इतकं छान चालू शकतं. हो ना?
हो ना. आणि काय असतं की शेवटी तुम्ही टेलिव्हिजन करा, नाटक करा, सिनेमा करा, वेब सिरीज करा, तुम्ही जे तुम्ही नाही असं कोणीतरी करताय ना.
करेक्ट.
आणि जे तुमच्या आयुष्यात घडलेलं नाही अशा काहीतरी सिच्युएशनमध्ये तुम्ही आहात, मग तिथे ट्रान्सपोर्ट करणं आणि तिथे ते करणं हे फार थेरपेटिक असतं.
हे तुम्हाला खूप एनरिच करतं आणि तुमचं क्राफ्ट तुम्ही सतत होऊन करत राहायला काय हरकत आहे? म्हणजे नेट प्रॅक्टिस असतेच ना.
खरंय.
मग केव्हा तरी मला चांगला रोल मिळेल तेव्हा मी चांगलं करेन असं काही नसतं. जे आहे ते चांगलं केलं तर तुम्हाला आणखीन चांगलं काम मिळणार.
<chuckles> वाह!
आणि आहे ते चांगलं करत राहणं आणि 1200 एपिसोड्स ही खाऊची गोष्ट नाही.
हो.
आणि 1200 एपिसोड्समध्ये तुम्ही सगळे म्हणजे पहिल्या एपिसोड पहिल्या दिवसापासून आहात आणि नंतर इतकी कॅरेक्टर्स या मुरंबामध्ये आलीत, इंट्रोड्यूस झालीत आणि तुम्ही इतकं सुंदर welcome केलं की मला ह्या सेटवर आल्यावर मला असं वाटलंच नाही की मी कुणीतरी म्हणजे पहिल्यांदा इथे आली आहे.
<chuckles>
इतकं सुंदर welcome केलं तुम्ही सगळ्यांनी.
नाही, कारण आपलं पॅनोरमा प्रोडक्शन्स ज्यांच्याबरोबर तू आधी काम केलं होतंस, त्यामुळे त्या फॅमिलीचा आपण एकदा भाग झालो की मला असं वाटतं की आपण कायमस्वरूपी होऊन जातो ना.
हां. नाही, आणि आपण सगळे एकमेकांना काही ना काही ना ओळखत होतो.
Correct, correct, correct.
पण तरीही जेव्हा तुम्ही एक नवं कॅरेक्टर येतं आणि जेव्हा सगळं सेट झालं असतं ना, तेव्हा ते सोपं नसतं.
हो.
की एंटर होणाऱ्याला पण आणि welcome करणाऱ्यांना पण.
<chuckles> येस.
आणि 1200 एपिसोडमध्ये एका कॅरेक्टरची जर्नी केवढी असते, किती वेगवेगळ्या प्रकारचे सीन करायला मिळतात.
पण thank you. हो.
मग ते थोडेसे कदाचित खाष्ट असतील, कदाचित प्रेमळ असतील, कदाचित भेदरलेले असतील.
हो.
म्हणजे मला आठवतंय केव्हा तरी एका सीनमध्ये मी भूत म्हणून घाबरले पण होते. तर मला खूप मजा आली की असं मी कधी करणार आहे माझ्या आयुष्यात सुद्धा. किंवा तर 1200 एपिसोडची जर्नी फार रिमार्केबल आहे.
Thank you.
खरं तर मला येऊन एकच महिना झाला, पण मला खूप आनंद होतोय.
म्हणूनच तुला स्पेशली विचारतोय.
1200 एपिसोड होत आहेत आणि टीम खूप छान आहे. 2000 लवकरच पूर्ण करू अशी इच्छा आहे.
या बात, एक नंबर. नाही, पण तरी मला जरा आतली खबर सांग, जेव्हा तू मुरंबा करत नव्हतीस तेव्हा मुरंबाबद्दल काय ऐकायचीस, आणि जेव्हा तुला कळलं की आता मुरंबा करायला आपल्याला मिळणार आहे, तिथे जायला मिळणार, हसतेस, ह्याच्यात काहीतरी एक आहे काहीतरी.
नाही, असं काही ऐकलं नव्हतं मी, खरंच ऐकलं नव्हतं, असतं तर सांगितलं असतं.
<laughs>
पण टीम खूप चांगली आहे, मला आवडलं काम करायला आणि अजूनही आवडेल काम करायला.
Thank you. आणि आम्हाला पण
2000 एपिसोड करणार पूर्ण 2000.
आपण करणारच होतो, तू म्हणालीस ना आता 2000. डेफिनेटली.
असं छान वेळेत पॅकअप, वेळेत सगळं करून आवडीने असं मस्त काम करूया सगळेजण.
बास, म्हणूनच आम्हाला तू आवडतेस.
Yes, thank you.
<laughs>
तुला लोक म्हणतील
This is the best team ever and cheers to Muramba, team Muramba.
Muramba.
आणि 1200 एपिसोड झाल्याबद्दल तुम्हाला आणि आम्हाला सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
मनामध्ये प्रचंड कृतज्ञता आहे, एक समाधान आहे. आपल्या कामाचं जेव्हा कौतुक होतं, आपलं काम एका शिखरापर्यंत पोहोचतं, तेव्हा एक समाधान वाटतं, जबाबदारीची जाणीव असते आणि ती जाणीव वाढत जाते. आणि हे सगळं तुम्हा रसिक प्रेक्षकांमुळे शक्य झालेलं आहे. बाकी सगळ्या कलाकारांनी त्यांच्या भावना व्यक्त केला. माझ्याकडे खरंच शब्द नाही आहेत. मी कुठल्या शब्दात तुमचे आभार मानू. तुमचं हे प्रेम, तुमचे आशीर्वाद, तुमचा पाठिंबा आणि वाहिनी, सहकलाकार, सगळी कॅमेरा मागची टीम, प्रोडक्शन हाऊस हे प्रचंड महत्त्वाचं असतंच, पण सगळ्यात महत्त्वाचे असता तुम्ही रसिक प्रेक्षक. आणि तुमच्यामुळे मुरांबाचा 1200 भागांचा टप्पा आज पूर्ण होतोय. माझ्या आत्तापर्यंतच्या 13-14 वर्षाच्या करिअरमध्ये मी बरीच प्रोजेक्ट्स केली. मग ते होणार सून मिया घरची असो, हे मन बावरे असो, पाहिले न मी तुला असो, आणि आता हे मुरांबा असो. आत्तापर्यंतच्या सगळ्या कामावर माझ्यावर जे तुम्ही प्रेम केलं, जो विश्वास दाखवलात, तर त्याला पुन्हा एकदा मी पात्र ठरलो असेन असं मला खरंच वाटतं. खरंच भरून आलं आहे मला की 1200 भागांचा टप्पा चौथ्या वर्षात आम्ही पदार्पण केलेलं आहे. ह्या चौथ्या वर्षात म्हणजे उगाच बढ्या मारायच्या म्हणून नाही किंवा उगाचच फुशारक्या मारायच्या म्हणून नाहीत, पण ह्या 4 वर्षात इतर वाहिन्यांवरती अनेक मालिका येऊन गेल्या. अगदी माझ्या मित्रमंडळींच्याच त्या मालिका, पण त्या मालिका प्रेक्षक पसंतीस पडल्या किंवा पडल्या नाहीत, त्या दुर्दैवाने थोड्याशा लवकर संपल्या. पण आमची मालिका अजूनही एक नवीन एक्सपेरिमेंट करून सुद्धा दुपारचा स्लॉट, दुपार 1:30 असा एक ऑड अत्यंत स्लॉट असून सुद्धा तो तुम्ही इतका स्वीकारलात, त्याच्यावर इतकं प्रेम दिलं, त्यासाठी खरंच मनापासून मला तुमचे आभार मानायचे आहेत. मला इथे आत्ता डेफिनेटली आभार मानायचे आहेत ते म्हणजे सतीश राजवाडे सर. मला अजूनही तो पहिला फोन कॉल आठवतोय जेव्हा सरांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की star pravah एक काहीतरी वेगळा एक्सपेरिमेंट करत आहे, दुपारचे स्लॉट सुरू करत आहे, तर तुला ते करायला आवडेल का? मी या आधीसुद्धा सांगितलं आहे, मला परीक्षा किंवा नवीन काहीतरी टास्क हे नेहमी आवडतं आणि त्यांनी आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलो. आम्ही त्यांच्या एक्सपेक्टेशनप्रमाणे काम करू शकलो असू अशी अपेक्षा आहे. तर खूप बरं वाटतं. आमचे दिग्दर्शक जे आहेत, सगळे सहकलाकार आहेत, त्या सगळ्यांचं प्रचंड सहकार्य, प्रचंड सपोर्ट, अत्यंत पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, ह्या सगळ्यामुळे आम्ही ही गोष्ट रंगवू शकलो. लेखकांचेही मला इथे आभार मानायचे आहेत, एडिटर्सचे आभार मानायचे आहेत, म्युझिक देणाऱ्यांचे आभार मानायचे आहेत, सगळ्या सेटिंग डिपार्टमेंटचे आभार मानायचे आहेत. कारण ही सगळी डिपार्टमेंट्स असतात, जी डिपार्टमेंट्स ही गोष्ट उभी करतात, त्या गोष्टीला एक मूर्त स्वरूप देतात आणि आम्ही कलाकार म्हणून त्याचा एक फक्त भाग असतो. लेखकांनी लिहिलेली वाक्य तुमच्यापर्यंत पोहोचवणं, प्रॉपर्टी दादांनी दिलेली प्रॉपर्टी वापरणं, डिरेक्शन टीमनी आम्हाला सांगितलेल्या सगळ्या सूचनांचं पालन करणं, हे सगळं सगळं. मला आत्ता या ठिकाणी आमचे सगळे स्पॉट दादा त्यांचेही आभार मानायचे आहेत, कारण त्यांनी आमची सेवा केली नसती तर आम्ही असे फ्रेश दिसूच शकलो नसतो. मेकअप दादांचे आभार मानायचे आहेत, ते आमचा उत्तम मेकअप करतात, आम्हाला चांगलं दिसायला भाग पाडतात आणि म्हणूनच आम्ही पडद्यावरती जसं दिसतो तसं दिसतो. तर thank you पुन्हा एकदा सगळ्यांना thank you. असंच प्रेम करत राहा, असेच आशीर्वाद आम्हाला देत राहा. या सगळ्या प्रवासामध्ये असे सुद्धा काही प्रेक्षक आम्हाला भेटले ज्यांनी एकही संधी सोडली नाही आम्हाला ट्रोल करण्याची. पण मंडळी खरंच सांगतो, आपल्याकडच्या ऑडियन्सला नेमकं काय आवडतं, वाहिन्यांना काय आवडतं, लेखकांना काय आवडतं, दिग्दर्शकांना काय आवडतं, ह्या सगळ्या चाळण्या लागल्यानंतर आमच्याकडे एक स्क्रिप्ट येतं आणि ते आम्ही फक्त परफॉर्म करतो. त्यामुळे ट्रोल अगदी आवर्जून करा, पण जेव्हा तुम्ही ट्रोल करता आणि अगदी लेटेस्ट एपिसोडचे रेफरन्सेस देऊन जेव्हा ट्रोल करता ना, तेव्हा आम्हाला हेही कळत असतं की तुम्ही अगदी लेटेस्ट एपिसोडसुद्धा बघत आहात आणि कदाचित तुम्हाला ती गोष्ट मनापासून आवडत असते आणि म्हणून त्यातली एखादी गोष्ट तुम्हाला खटकते आणि खटकल्यानंतर तुम्ही ट्रोल करता. पण याचाच अर्थ आम्हाला जी काही टूल्स दिलेले असतात की थोडंसं इथून पिंच करायचं, मग इथून पिंच करायचं, मग अशी थोडीशी काहीतरी खोडी काढायची, कधी कान पिळायचा, कधी काहीतरी सांगायचं, कधी हसवायचं, कधी रडवायचं आणि असं करत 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 ती गोष्ट तुमच्यावरून पोचवायची असते. हा सगळा प्रवास आमचा यशस्वी होतो आहे हे तुमच्या ट्रोलिंगमधनंच आम्हाला कळत असतं. कारण ट्रोलिंग करणं खरं तर सोपं आहे, ट्रोलर्सना काही चेहरा नसतो. पण ज्या ज्या सगळ्यांचे मी आत्ता आभार मानले ना, त्या सगळ्यांचे कष्ट या सगळ्या कामाच्या मागे असतात आणि म्हणूनच कुठलंही प्रोजेक्ट 4 वर्ष चालतं, 1200 एपिसोडचा टप्पा बघतं आणि वाहिनीसुद्धा कौतुक करतं आणि जे स्पॉन्सर्स असतात तेही आपल्यावर विश्वास ठेवतात. ते उगाच नाही ठेवत, त्याच्या मागे काही गणितं असतात आणि त्या गणितांमध्ये आम्ही पास होतो, म्हणूनच हा प्रवास इथपर्यंत आम्ही करू शकतो. त्यामुळे जे हेटर्स आहेत, जे ट्रोलर्स आहेत, त्यांनीसुद्धा त्यांचं काम अगदी नित्यनेमाने चालू ठेवा आणि जे आमच्यावर प्रेम करणारे आहेत त्यांचं प्रेम आणि त्यांचे आशीर्वाद ते तर असे बरसत राहूच ते. 1200
हा.
1200 एपिसोड पूर्ण. हे बघा, हे बघा आमची फुल गँग. 1200 एपिसोड
किधर गया फुल, कहाँ गया?
फुल है चश्मे के पीछे.
किधर? ए फुल फुल.
आता अशी उधळायची का?
चला, क्लोज क्लोज.
नको नको, असू दे, थांब.
हा चला शूटिंग करूया बस.